कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. खेडमध्ये पहाटे भीषण अपघात, गणपतीपुळे प्रवासात पर्यटकांच्या कारला आग, 3 प्रवासी सुखरूप बचावले, कार जळून मात्र झाली खाक. नवी मुंबईत पुन्हा चैन स्नॅचिंग, सीवूड्समध्ये दिवसा ढवळ्या लूट, तरुणाच्या गळ्यातील चैन पळवली. खेडमध्ये शिंदे गटाला मोठे खिंडार, भास्कर जाधव यांच्या नेतृत्वात भव्य प्रवेश, सरपंचांसह शेकडो नागरिकांचा प्रवेश, भूलथापांना कंटाळून नागरिकांची घरवापसी. आणि महाडमध्ये लवकरच होणार पत्रकार भवन, खासदार सुनील तटकरेंकडून महत्त्वपूर्ण घोषणा, पत्रकारांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज पहाटे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये एक भीषण अपघात घडलाय. नाशिकहून गणपतीपुळे येथे पर्यटनासाठी निघालेल्या एका कारला नातूनगर येथे अचानक आग लागली. पहाटे 3च्या सुमारास झालेल्या या घटनेत कारमधील 3 प्रवासी प्रसंगावधान राखून वेळीच बाहेर पडल्याने सुदैवाने बचावलेत. मात्र कारची पूर्णपणे जळून राख रांगोळी झालेली आहे. नाशिक महाड नातूनगर मार्गे गुगल मॅपच्या सहाय्याने हे पर्यटक गणपतीपुळेकडे जात होते. नातूनगर परिसरात गाडीतून अचानक धूर येऊ लागला आणि काही क्षणातच प्रचंड आग लागली. प्रवाशांनी तातडीने गाडीबाहेर पडून अग्निशामक दलाला माहिती दिली. सुमारे 1 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश आले, पण तोपर्यंत कारचा कोळसा झाला होता. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे चालू वर्षात खेड तालुक्यात अशा प्रकारची आगीची ही तिसरी घटना आहे. यामुळे वाहन सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. नवी मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. शहरामध्ये पुन्हा एकदा दिवसा ढवळ्या चेन स्नॅचिंगची घटना घडलेली आहे. सीवूड सेक्टर 44 परिसरात एका तरुणाच्या गळ्यातील सोन्याची चेन दुचाकी स्वार चोरट्याने भर दिवसा हिसकावून पळवली. ही संपूर्ण थरारक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रस्त्याने चालत असलेल्या तरुणाजवळ अचानक एक दुचाकीस्वार आला. त्याने क्षणाचाही विलंब न लावता तरुणाच्या गळ्यातील चेन खेचली आणि वेग पकडून फरार झाला. ही घटना इतक्या वेगाने घडली की तरुणाला काहीच कळायच्या आत चोरटा पसार झाला. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सध्या पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेत आहेत. मात्र वाढत्या चेन स्नॅचिंगच्या घटनांवर पोलीस कधी लगाम लावणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
गुहागर विधानसभा मतदारसंघातून एक मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. खेड तालुक्यातील खारी नांदगाव विभागामध्ये काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरदार शक्ती प्रदर्शन केले. पक्षाचे नेते भास्कर जाधव यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील शेकडो नागरिकांनी पक्षात जाहीर प्रवेश केला. या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यामुळे गुहागर विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाला मोठे खिंडार पडल्याचे स्पष्ट झाले आहे. भास्कर जाधव यांच्या विकास कामांवरती आणि त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या सर्वांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा हाती घेतलाय. यापैकी काही जण यापूर्वी शिंदे गटात सामील झाले होते, मात्र त्यांच्या भूलथापांना, कार्यपद्धतीला कंटाळून आणि भास्कर जाधव यांच्या नेतृत्वाने प्रभावित होऊन ते परतल्याचे बोलले जात आहे. खाडीपट्ट्यातील सरपंचांसह अनेक ग्रामस्थांनी यावेळी मोठ्या उत्साहात पक्षप्रवेश केला. या दिमाखदार सोहळ्याला शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. आगामी निवडणुकांपूर्वी हा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे.
ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना 6 वेळा आमदार केलं, काय लायकी होती तुमची? कोण तुम्ही? काय तुमची कुवत काय होती? तुमची विद्वत्ता काय होती? तुमचा अभ्यास काय होता? तुमचं पक्षाकरता योगदान काय होतं? झिरो योगदान. त्या परशुराम शेठची चिलीम भरणारा हा माणूस, चियार भरणारा हा माणूस, त्यांनी शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूनंतर असं भाष्य केलेलं तुम्हाला पटलंय? कशी जीव वळते, कशी तुमची वळता कामा नये. अशा पद्धतीनं हा माणूस कोणाचाही होणार नाही. हा माणूस आपल्या आई वडिलांचा नाही, हा माणूस शिवसेना प्रमुखांचा झाला नाही, हा माणूस त्या ठिकाणी उद्धव साहेबांचा झाला नाही. हा devendra fadnavisवर काय काय बोलला होता आणि devendra fadnavis याला विचारलं होतं, अरे गड्या तुझा पगार किती? ती क्लिप आहे, ऐका नाही? हा त्यांचा झाला नाही. अरे हा सख्या भावाचा झाला नाही. सख्या भावाला सुद्धा यांनी खोटे आरोप करून जेलमध्ये टाकला. राजेश पालकर, अरे तुमच्यासारख्यांचा तो कधी जिंदगीत होऊ शकत नाही. हा माणूस कोणाचा झाला नाही, तो कोणाचा होणार नाही, कार्यकर्त्यांचा झाला नाही, नात्या गोत्याचा झाला नाही, त्याला चारित्र्य नाही. अनेक गोष्टी सर्व लोकांना माहिती आहे, पण लोक बोलत नाहीत, बोलत नाहीत. शेवटी एक म्हण आहे, माहिती आहे का नाही? थोडं ह्या सभेत मी बोललो नाही पाहिजे, पण हगणारला लाज नसते, बघणारला असते. बरोबर ना? बघणारला असते, म्हणून लोक बोलत नाहीत. असं समजू नका की तुमचं काय सगळं चारित्र्य आणि चरित्र लोकांना काय माहित नाही, अशातला भाग नाही.
सातत्याने आमच्याकडून पण त्यांना सांगणं होतं की आपल्याला जर खाडीपट्टा आणि आपल्या ग्रामपंचायतीच्या याचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला एकच पर्याय आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातून आपले आमदार सन्माननीय भास्कर शेठ जाधव यांच्या मार्फतच आपला विकास होऊ शकतो. त्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सन्माननीय भास्कर शेठ जाधव यांच्या ठामपणे पाठीशी जर राहिलो तर आपला हा खाडीपट्टा अतिशय चांगल्या प्रकारचं काम होऊ शकतं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयाला आता अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणांनी सज्ज करण्यात आलेले आहे. तब्बल 45 लाख रुपये किमतीच्या या उपकरणांचे नुकतेच लोकार्पण करण्यात आले. पालकमंत्री नामदार nitesh rane यांच्या विशेष प्रयत्नांमुळेच हे शक्य झाले असून यामुळे जिल्ह्यातील आरोग्य सेवेला मोठा हातभार लागणार आहे. केंद्र सरकारच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम असलेल्या शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडने यांच्या CSR निधीमधून हे उपकरणे रुग्णालयाला दिले आहेत. यात C-arm machine, laparoscopic set, biometric analyser आणि ऑर्थोपेडिक टेबल यांसारख्या आधुनिक साधनांचा समावेश आहे. या उपकरणांमुळे कणकवली रुग्णालयातील शस्त्रक्रिया विभाग आणि प्रयोगशाळेतील कामकाज अधिक प्रभावी होणार आहे.
आता ग्रामीण भागात जे आता स्त्रिया असतात त्यांच्याजवळ ट्युबल लायगेशन करायचं असतं, ठीक आहे. तर tubal ligation point of view किंवा पिशवी काढायची असते काय काय बायकांची, ठीक आहे, ज्यांच्यात कॅन्सर डिटेक्ट होतो किंवा ज्यांच्या पिशवीमध्ये काही आजार वगैरे असतात, हिस्टेक्टॉमी म्हणतो आपण, तर त्या प्रकारे लॅप्रोस्कोपिक इन्स्ट्रुमेंट हे आपल्याला भरपूर उपयोगी पडणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन वगैरे असेल, काही असेल, तर जे किरकोळ गोष्टींसाठी आपल्याला जिल्ह्याच्या बाहेर पाठवावे लागायचे किंवा आपल्या ह्याच्याकडनं हायर सेंटरला ओरसला रेफर करावे लागायचे, ते तरी ऑपरेशन आता आपल्याकडे ते होऊन जातील. प्लस सियाम मशीन पण आता आपल्याकडे उपलब्ध झाले, जसे म्हटली तर एक खराब झाले तर एक नेहमी दुसरा उपलब्ध राहणार. आणि बरेच आपल्याला हिस्ट्रोस्कोपी सेट पण दिलेला आहे. जसं ग्रामीण हे भागामधले जे स्त्रिया असतात त्यांना कधी कसं असतं कॅन्सरचे जे सायन्स अँड सिम्पटम्स असतात ते त्यांना कळत नाही, मग ते आपल्याकडे आले तर आपण त्यांची इमिडिएट बेसिसवरती हिस्ट्रोस्कोपी सेट मार्फत बायोप्सी पाठवू शकतो. आम्हाला हे जे आज 12 इक्विपमेंट 45 लाखाच्या आसपासचे जे आज डोनेट झालेले आहेत, ह्याच्यासाठी मी पालकमंत्र्यांचे, माननीय आपले पालकमंत्रीजी nitesh rane यांचे मनापासून आभार मानतो. मी शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आणि अपना संस्थांच्या बिहाफवरती पण त्यांचे आभार मानतो. आणि त्यांनी आम्हाला जेव्हा जेव्हा गरज पडलेली आहे, मग ते स्टाफ शॉर्टेज असून दे, इक्विपमेंट असून दे, ते सातत्याने आमच्या बाजूने उभे राहिलेले आहेत आणि आम्हाला कधीही काय गरज पडली तर ते मदत करतात व करत राहतील. त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
सर्वप्रथम मी डॉक्टर पाटील यांचं मी अभिनंदन करू शकतो, कारण की त्यांनी पाठपुरावा करत ज्या गोष्टींची, ज्या इक्विपमेंट्सची इथे अत्यावश्यक होते त्या इक्विपमेंट्स त्यांनी त्याचा पाठपुरावा केला, पालकमंत्र्यांपर्यंत गेला. त्यानंतर अपना संस्थान एक चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्यांनी अप्रोच केलं शिपिंग कॉर्पोरेशनला आणि ह्याची गरज ह्या जनतेला व्हावी, याची गरज ह्या जनतेकडे आहे, म्हणजे या रुग्णालयात होती, म्हणून त्यांनी ह्या सगळे जे इक्विपमेंट्स, 12 इक्विपमेंट्स आतापर्यंत दिलेले आहेत, 12 इक्विपमेंट्स इथपर्यंत त्यांनी पोहोचवले. आणि हे 12 इक्विपमेंट्स जे आहेत आम्ही इन्व्हेंटरी करून घेतली. डॉक्टरांनी चेक केलं की ह्या भागामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता आहे की नाही आणि त्याप्रमाणे ही आम्ही इन्व्हेंटरी करून ह्या गोष्टी मागवलेल्या आहेत आणि ज्याचा खरोखरच इथे उपयोग होईल.
रायगड जिल्ह्यातील महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीत रायगड पोलिसांनी एक विशेष कार्यक्रम आयोजित केले. शिवपराक्रम गाथा या नावाने आयोजित या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि प्रेरणादायी जीवनकथा उलगडण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात झालेल्या या सोहळ्यात गोष्ट इथं संपत नाही या गाथेतून महाराजांचे स्वराज्य, त्यांची लोकहितैषी धोरणे आणि अतुलनीय शौर्य प्रभावीपणे मांडण्यात आले. या कार्यक्रमाला राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांची प्रमुख उपस्थिती होती.
तर माझा असा ठामपणे मत आहे की वर्दीत असलेला प्रत्येक व्यक्ती, पुरुष असू द्या किंवा महिला, ते एक असे प्रकारे लीडर असतात जे की दुसरे कुठलीही नोकरी करत असताना तसे प्रकारची संधी किंवा काम करण्याचे संधी येत नाही. तर तशा प्रकारे जर लीडरशिपमध्ये आपल्याला स्वतःला काय शिकायचे आहे किंवा आपले मुले जे आहे, आपले पाल्य, त्यांना काय शिकवायचे आहे, तर कोणाकडून मग हे लीडरशिपची प्रेरणा घ्यावं? तर दुसरा काय याच्यात उत्तरच येऊ शकत नाही. शिवाजी महाराजच ते असे एक व्यक्तिमत्व आहे ज्यांच्याकडून लोकांना भीतीही वाटत होती, वाईट प्रकारचे लोकांना भीती वाटत होती. त्यांच्याबद्दल जे आदर होता त्याचीही काही सीमा नव्हती, त्याच्याबद्दलचा जे प्रेम होता त्या प्रेमचीही काही सीमा नव्हती. आणि त्यांच्या जे लोकांवरती प्रेरणा, त्यांना जे प्रेरणा देण्याचा त्यांच्या एक आपले त्यांचे जीवन आयुष्यातून आपल्याला शिकू शकत, त्याच्या काही कंपॅरिझन दुसऱ्या ठिकाणी भेटू शकत नाही. तर या उद्देशाने मी आपले सर्व पोलीस बांधव आणि जे कुटुंबीय आहे रायगड पोलीसचे वतीने त्यांच्यासाठी हे आयोजन केलेलं आहे.
महाडमध्ये पत्रकारांसाठी लवकरच हक्काचे पत्रकार भवन उभे राहणार आहे. खासदार सुनील तटकरे यांनी यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली आहे. महाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 194व्या विधानसभा संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी पत्रकारांनी शहरात पत्रकार भवनाची आवश्यकता असल्याचे निदर्शनास आणले. पत्रकारांच्या या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत खासदार सुनील तटकरे यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे.
आता दिवाळीच्या नंतर आचारसंहिता चालू होईल, पण महाड शहरामध्ये ते पत्रकार भवन आपण उभं करू शकतो, कारण इथेही पत्रकारची संघटना जे रजिस्टर आहे, किती संघटना आहेत मला माहीत नाही, पण असू शकतात, कारण लोकशाहीमध्ये तो पत्रकार मित्रांचा अधिकार त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे एखादी जागा सुचवली तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने पत्रकार भवन उभारता येईल त्याचा प्रयत्न नक्की करू.
रायगड जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या शर्यतीत आता आणखी एका नावाची भर पडलेली आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी आणि माजी जिल्हा परिषद सदस्य मानसी दळवी यांनी हे पद भूषवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. पक्षाने संधी दिल्यास त्या संधीचं सोनं करून दाखवेन असा विश्वास मानसी दळवी यांनी व्यक्त केला आहे. या भूमिकेमुळे रायगड जिल्ह्यातील राजकीय वर्तुळामध्ये चांगलीच चर्चा सुरू झालेली आहे. अध्यक्षपदासाठी अनेक राजकीय नेते इच्छुक असताना आता मानसी दळवी यांनी आपली दावेदारी सिद्ध केली आहे.
माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याची प्रामाणिक इच्छा आहे की मानसी दळवी अध्यक्ष झाल्या पाहिजे, परंतु कसं आहे, आरक्षण ओपन पडलेलं आहे आणि शेवटी हा प्रश्न जातो कुठे तर पक्षश्रेष्ठींकडे. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. हा पक्षाने जर मला अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली तर नक्की मी संधीचा स्वीकार करीन या ठिकाणी. आणि जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी या दृष्टिकोनातून बघत बघत असताना प्रत्येक घटकाला, मग ते खातं समाज कल्याण असो, अपंग कल्याण असो, प्रत्येक घटकाला त्या त्या प्रमाणे लाभ देण्याचा मी या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. कारण मागील कारकिर्दीमध्ये जिल्हा परिषद मला बऱ्यापैकी समजली, जिल्हा परिषदेचा कारभार कसा असतो, काम कसं केलं जातं, त्याच्यामुळे जिल्हा परिषदेत काम करत असताना मी खूप काही समजले, शिकले आणि मला अनुभवाला मिळालं. आणि त्याप्रमाणे मी जिल्हा परिषदेमध्ये स्टँडिंग कमिटीमध्ये सुद्धा परखडपणे माझी मतं व्यक्त केलीत. त्याच्यामुळे मला जर पक्षाने संधी दिली तर नक्कीच संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
रायगड जिल्ह्यासाठी एक अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची बातमी आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील नागाव आणि श्रीवर्धन येथील किनाऱ्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील ब्लू फ्लॅग पायलट हा विशेष दर्जा मिळालेला आहे. महाराष्ट्रातील एकूण 5 समुद्र किनाऱ्यांना हा सन्मान प्राप्त झाला असून त्यात रायगडच्या या 2 महत्त्वाच्या किनाऱ्यांचा समावेश आहे. ब्लू फ्लॅग दर्जा म्हणजेच पर्यावरणीय स्वच्छता, सुरक्षितता आणि जागतिक दर्जाच्या सुविधांची हमी. हे मानांकन मिळाल्याने नागाव आणि श्रीवर्धन किनाऱ्यांची ओळख आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती निर्माण झालेली आहे. यामुळे हे किनारे केवळ स्वच्छ आणि सुंदरच नाही तर पर्यटनासाठी अत्यंत सुरक्षित आणि आकर्षक ठरलेले आहेत. या महत्त्वाकांक्षी नामांकनामुळे रायगडच्या पर्यटन क्षेत्राला मोठी चालना मिळणार आहे.
तर आम्ही लोणावळ्यातनं आलो आहे सगळे. तर इथं आल्यानंतर आम्हाला समजलं की ब्ल्यू फ्लॅगचा दर्जा मिळाला आहे इथं. तर खरंच हा बीच त्या याचा आहे की खरंच खूप छान आहे बीच आणि महाराष्ट्रातल्या बहुतेक 4 ह्याला हा भेटलेला आहे. खरंच अवश्य भेट द्या इथं. आम्ही खरंच एन्जॉय केला इथं. तुम्ही पण नक्की या आणि नक्कीच एन्जॉय करा.
जसं की नागाव बीचला ब्ल्यू फ्लॅगचा दर्जा मिळाला आहे, तर खूप छान वाटत आहे. आणि तसंच पूर्ण इथं जे फॅसिलिटी आहे ते खूप छान आहे. जे महाराष्ट्र शासन जसं दिले ब्ल्यू फ्लॅगचा दर्जा, ते ते लोक फॉलो पण करत आहे. राईड्स वगैरे पण खूप छान वाटत आहे इकडे आणि जे सपोर्ट पण भेटते ते पण खूप छान आहे. स्वच्छता पण खूप छान मेंटेन केलं, तर खूप छान वाटत आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे फॅमिली, आणि जसं आम्ही फॅमिलीसोबत आलो तर खूप सेफ आणि सुरक्षित वाटत आहे.
दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसांवरती आला असताना सर्वत्र उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण आहे. त्याच उत्साहात दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी जुवाठी पंचायत समिती गणातील नागरिकांसाठी एक विशेष उपक्रम हाती घेण्यात आला आहे. श्री प्रसाद मोहोरकर यांच्या वतीने परिसरातील नागरिकांना सुगंधी उटणे आणि दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा पत्रे वाटण्यात आली. यामुळे दिवाळीचा गोडवा आणखी वाढणार आहे. या अत्यंत स्तुत्य आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उपक्रमाचं उद्घाटन राजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या शुभ हस्ते पाली येथील त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. पेण येथे शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आयोजित उद्यम सखी मेळाव्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. गेल्या 3 वर्षांपासून शिवसेना महिला आघाडीच्या पुढाकाराने दिवाळी महोत्सवाच्या माध्यमातून स्थानिक महिला उद्योजकांना मोठ्या व्यासपीठ उपलब्ध करून दिले जात आहे. या उपक्रमामुळे अनेक महिला उद्योजक निर्माण झाल्या असून त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्याचे गौरवोद्गार आमदार महेंद्र दळवी यांनी काढले. आदिती दळवी यांच्या हस्ते या मेळाव्याचे उद्घाटन झाले. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी आगामी निवडणुकांवरही भाष्य केले.
अतिशय माझ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्या, नेत्यांचं सहकार्य मला लाभलेलं आहे. त्यामुळे आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना खऱ्या अर्थाने खेडेगावात, गावागावात किंवा शहराच्या प्रत्येक आपल्या कानाकोपऱ्यात पोहोच असताना या सगळ्यांची मेहनत अतिशय महत्त्वाची आपण सगळ्यांनी बघितलं. आणि खऱ्या अर्थाने जिल्हा प्रमुखांच्या नावारूपाला आलो, एक नाही दुसऱ्यांदा मी आमदार झालो, आपली सेवा करण्याची मला संधी दिली आहे. विशेषतः सरकारचा आमदार म्हणून आपली सेवा करत असताना माझं लक्ष देखील या नगरपालिकेमध्ये निश्चित आहे. काही देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न निश्चित करतो. येणारं काही दिवसच निवडणुकीचे आता उरलेत, मला दिवाळीनंतर लगेच आचारसंहिता लागेल. पण आपण सगळे जसं आता या कार्यक्रमाला सज्ज राहिलोय तसेच सज्ज व्हा असं मी समोर सल्ला नक्की देईन. कारण शेवटी निवडणूक प्रक्रिया, आपल्या निवडणुकीमध्ये सहभाग द्यायचा आहे. युती महायुती ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात, पण शेवटी आपल्या पक्षाची कार्यपद्धती, कार्यप्रणाली म्हणजे शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत किंवा शेवटच्या घरातल्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं हे तर तुमचं काम आहे. त्यातलाच एक छोटेखानी कार्यक्रम म्हणजे आता उद्यम सखीचा हा एक छोटेखानी आपला हा उद्योग कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. असे बहारदार कार्यक्रम व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे दिवाळीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतील. मला असं वाटतं की जिल्ह्यामध्ये मी आता रोह्यामध्ये फटाका वाजवला आहे, पेणमध्ये देखील वाजवायची इच्छा आहे, तर आमची लोक प्रेम करणारी आहेत. राजकीयदृष्ट्या या दृष्टिकोनात आपण नक्की एंटर होऊया असं मला वाटतं. आणि शहर आणि ग्रामीण या सगळ्या गोष्टी एकत्र करून अशाच पद्धतीचे संघटनात्मक काम या उद्योग सखी आणि आपल्या संघटन पक्षाच्या माध्यमातून आपण लोकांना पोहोचूया.
नवी मुंबईमध्ये राष्ट्रीय सुरक्षा दलाने एका विशेष सायक्लोथॉनचे आयोजन केले. शहीद मेजर संदीप उन्नीकृष्णन यांच्या सन्मानार्थ आयोजित या उपक्रमातून गर्भाशय कर्करोगाविषयी जनजागृती करण्यात आली. मुंबईतील ऐतिहासिक गेटवे ऑफ इंडिया येथून या सायक्लोथॉनची सुरुवात झाली. राष्ट्रभक्ती आणि आरोग्य जागरूकतेचा दुहेरी संदेश या सायक्लोथॉनद्वारे देण्यात आला, जो उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरला. या सायक्लोथॉनमध्ये NSG जवानांसह अनेक नागरिक उत्साहाने सहभागी झाले होते. महिलांमध्ये गर्भाशय कर्करोगाचे प्रमाण वाढत असल्याने या आजाराविषयी माहिती असणे आणि वेळेवरती तपासणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. NSGच्या या सामाजिक बांधिलकीचे आणि महत्त्वपूर्ण उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
मेजर संदीप उन्नीकृष्णन अशोक चक्र साइक्लोथॉन और सर्वाइकल कैंसर अवेयरनेस ड्राइव की शुरुआत की है. ये 3 दिन की हमारी मुहिम है, जिसमें पहले दिन हमने 100 किलोमीटर की दूरी को मुंबई के अंदर ही तय किया, जहाँ पे हमने प्लान किया है कि 2 लोकेशन में, जिसमें एक लोकेशन आपकी नवी मुंबई ही है, वहाँ पे हमने स्ट्रीट प्लेस का या नुक्कड़ नाटक का आयोजन किया था, जिसमें कि किम्स हॉस्पिटल के डॉक्टर्स भी इन्वॉल्व थे और कुछ जगह हमारे स्टूडेंट बॉडी से लोग आ रहे हैं जो कि इसके बारे सर्वाइकल कैंसर के बारे में हमें लोगों को जानकारी देंगे. सर्वाइकल कैंसर को से रोकथाम के लिए वैक्सीन उपलब्ध है. ज़्यादातर सारे के सारे सरकारी हॉस्पिटल्स और सारे के सारे प्राइवेट हॉस्पिटल्स में ये सुविधा उपलब्ध है. अगर किसी को कोई सिम्टम होता है या फिर कोई स्वस्थ इंसान भी है तो इसके बारे में इसके लिए एक स्मीयर टेस्ट नाम का एक टेस्ट होता है, जिस टेस्ट से ये पता लगाया जा सकता है कि आपको अर्ली स्टेजेस में डिटेक्शन हो जाए. तो इन्हीं सब चीज़ों को मद्देनज़र रखते हुए और अपने शहीदों को श्रद्धांजलि देने के लिए हमारा NSG day भी आ रहा है, तो उसी की शुरुआत और उसी की मुहिम को जारी रखते हुए हमने ये इस साइक्लोथॉन का और सर्वाइकल कैंसर अवेयरनेस ड्राइव का आयोजन किया.
नवी मुंबईमध्ये ह्या कॅन्सरबाबत आपण खूप मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं आहे. आज आता जवळजवळ 70,000 लोकांची आपण मास स्क्रीनिंग केली. दर आपण मला वाटतं 2 दिवस आपण शुक्रवारी आणि गुरुवार असे 2 दिवस आपण आपल्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये याची मोफत तपासणी केली जाते. ही मोफत तपासणी केल्यानंतर ज्याचे पॅप्समियर घेतले जातात, बाकीची एक्झामिनेशन केलं जातं, ब्रेस्ट एक्झामिनेशन आणि बाकीच्या ज्या काय आहे, आणि त्याच्यानंतर जे काही संशयास्पद आहेत त्यांना आपण टाटा कॅन्सर हॉस्पिटलकडे रेफर करून त्यांच्याबरोबर आपण एक टायअप केलेला आहे आणि त्याच्यानंतर पुढं जे निदान झाल्यानंतर त्याला ट्रीटमेंटसुद्धा आपण दिलं आणि एक 10 बेडचं केमोथेरपी वॉर्डसुद्धा आपण नेरूळला सुरू केलं आहे. आणि अशा पद्धतीने मागच्या हा 6 महिन्यापासून आपण सुरू केलेल्या कार्यक्रमामध्ये जवळजवळ आपण 70,000मध्ये 6 ते 7 केसेस ह्या आपल्याला आढळून आल्यात की ज्यांना माहीत नव्हतं की त्यांना कॅन्सर आहे. म्हणजे 7 कुटुंबामधला आपण जे काही मोठा येणारा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न, तो तातडीने त्याच्यावर मात करू शकलो.
अशाच पद्धतीने मला वाटतं की सगळं जर आपण माणसांचं, सगळ्या पॉप्युलेशनचं, आपल्या लोकसंख्येचं जर स्क्रीनिंग केलं, त्यांची तपासणी केली, तर निश्चितपणे ह्या आजारावर आपण एकत्रपणे मात करूया. तर मी सर्वांना आव्हान करणार आहे की आपण आपल्या नजीकच्या हॉस्पिटलमध्ये जावे, खाजगी हॉस्पिटलमध्ये जा, सरकारी हॉस्पिटलमध्ये जा आणि तपासणी करून घ्या.
उरणमोरा येथे महर्षी वाल्मिकी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. भारतीय वाल्मिकी समाजाच्या वतीने सिद्धार्थनगर मोरा येथे प्रथमच महर्षी वाल्मिकींची भव्य रॅली काढण्यात आली. हरपाल चांद्रू वाल्मिकी यांनी महर्षी वाल्मिकी तर अद्विक प्रमुख वाल्मिकीने लव आणि देवेश जितू वाल्मिकीने कुश यांची भूमिका साकारली. या रॅलीत वाल्मिकी समाज बांधव आणि महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला, ज्यामुळे ती यशस्वीपणे पार पडलेली आहे. यावेळी लहान मुलांसाठी सांस्कृतिक नृत्यांचे कार्यक्रम आणि लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित पाहुणे आणि वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कियारा रवी गुहेर या चिमुकलीने नशामुक्तीवरती आपले विचार मांडून सर्वांचे लक्ष वेधले. वाल्मिकी समाजाच्या शिक्षित वर्गाचा आणि उत्कृष्ट नृत्य करणाऱ्या मुलांचाही गौरव करण्यात आला. समाजाचे अध्यक्ष बंटी वाल्मिकी आणि खजिनदार समीर पारचा यांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केले. रायगड जिल्ह्यासाठी एक प्रेरणादायी बातमी आहे. आशा फाउंडेशनने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या नव्या वाटचालीला सुरुवात केली आहे. यावेळी मन मोकळं करूया या विशेष उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. पहिल्या टप्प्यात रोहा तालुक्यातील 95 एकल पालक व अनाथ मुलांची जबाबदारी फाउंडेशनने स्वीकारली आहे. या मुलांना आशा स्कॉलरशिप अंतर्गत वार्षिक शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. केवळ आर्थिक मदतच नाही तर या मुलींच्या मानसिक, शारीरिक कौशल्य विकास आणि करिअर मार्गदर्शनावर फाउंडेशनने भर दिलाय. या कार्यक्रमाला श्री अनिकेत तटकरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. रायगडच्या सुपुत्री श्रीमती विभा चोरगे यांचे या कार्यक्रमात विशेष योगदान आहे. रायगड जिल्ह्यातील तरुण तरुणींसाठी रोजगाराची एक सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. अलिबाग तालुक्यातील पोयनाड येथे पाटील ब्रदर्स हॉटेल रिसॉर्टमध्ये नुकताच एक भव्य रोजगार मेळावा यशस्वीरित्या पार पडलाय. शिंदे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या माध्यमातून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात महाराष्ट्रातील 40हून अधिक नामांकित राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्या सहभागी झाल्या होत्या. 700हून अधिक उत्सुक तरुण तरुणींनी या संधीचा लाभ घेतला. आयोजकांनी 100% नोकरीची हमी दिली असून निवड झालेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्रेही देण्यात आली. यामुळे अनेक तरुणांचे नोकरीचे स्वप्न पूर्ण झाले.
केणी यांनी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यात आली व त्यांच्यामुळे मला नोकरी मिळाले पनवेलला केमिस्ट इन सिव्हिल म्हणून. Thank you, धन्यवाद.
मी अलिबागवरून आलेली आहे. मी इकडे श्रीजा एंटरप्रायजेसमध्ये interview दिला आणि माझं लगेच सिलेक्शन झालेलं आहे. Thank you for Rajabai Keni. त्यांच्या या ठेवलेल्या मेळाव्यामुळे आम्हाला रोजगारासाठी खूप चांगली मदत झालेली आहे. आम्हाला एक एक्सपिरियन्स घेण्यासाठी खूप मदत झालेली आहे.
या बेरोजगार मेळाव्यातून जो जिल्ह्यातील युवक युवतींनी जो भाग घेतलेला आहे त्यांना इथल्या इथे जॉईनिंग लेटर दिले जाणार आहेत आणि <clears throat> जवळजवळ या रोजगार मेळाव्यातून 500च्या वर जॉईनिंग लेटर या मेळाव्यातून मिळतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्या मेळाव्यातून या रोजगार मिटवण्यासाठी या जिल्ह्यातील युवा युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत आणि इथल्या इथे हा जॉईनिंग लेटर दिला जात आहे.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.